नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
प्रेक्षक हो, आपल्या आगरी कोळी भाषेतून सगळ्यांनाच हसवणारा आणि सगळ्यांनाच मंत्रमुग्ध करणारा कॉमेडी कलाकार विनायक माळी याच्या काही गाजलेला, सर्वाधिक गाजलेला कॉमेडी व्हिडिओ किंवा शॉर्ट फिल्म आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम विनायक माळी दादूस किंवा शेठचा जर आपण विचार केला तर त्याचे यूट्यूबला 2.9 मिलियन म्हणजेच जवळपास 29 लाख सबस्क्रायबर्स त्याच्या विनायक माळी या चॅनलचे आहेत. त्यासोबत त्याच्या जर आपण इन्स्टावरच्या फॉलोअर्सचा विचार केला तर 1.4 मिलियन एवढे त्याचे फॉलोअर्स आहेत. तर आता जाणून घेऊया विनायक माळी याच्या सर्वाधिक गाजलेल्या कॉमेडी व्हिडिओ किंवा शॉर्ट फिल्म. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर जर आपण पाहिला तर माझी बायको सिरीज, जो पोरगी बघायचा कार्यक्रम आहे सीझन 4, तो सर्वाधिक गाजलेला व्हिडिओ आहे. जवळपास 19 मिलियन म्हणजेच 1.9 करोड प्रेक्षकांनी त्याला पसंती दिलेली आहे. 4 वर्षापूर्वी ही सिरीज आली होती. तदनंतर पुढच्या व्हिडिओचा जर आपण विचार केला तर तो व्हिडिओ म्हणजे माझी बायको सिरीज आणि त्याच्यामधला जेजुरी सीझन 2, जवळपास 18 मिलियन प्रेक्षकांनी या सिरीजला पसंती दिले. 5 वर्षापूर्वी ही सिरीज आपल्या भेटीला आली होती, ही व्हिडिओ. तदनंतर तिसऱ्या क्रमांकावर जर आपण पाहिलं तर शेठ माणूस पार्ट 1 आणि त्याच्यामध्ये कार शोरूम ही जी व्हिडिओ आहे ती जवळपास 13 मिलियन, 1.3 करोड प्रेक्षकांची पसंती त्या व्हिडिओला मिळालेली आहे. नंबर 4वर येते ती म्हणजे पुन्हा एकदा माझी बायको सिरीज आणि त्याच्यामध्ये साखरपुडाचा तो सीन दाखवला गेलेला आहे. ते व्हिडिओ जवळपास 11 मिलियन प्रेक्षकांची पसंती त्या व्हिडिओला आहे. नंबर 5चा विचार केला तर माझी बायको सिरीजमध्ये ज्वेलरी ही जी व्हिडिओ आहे ती जवळपास 1 करोड म्हणजेच 10 मिलियन प्रेक्षकांची पसंती या व्हिडिओला आहे. नंबर 6वर जर आपण पाहिलं तर दादूस गेला पोरगी पटवायला ही व्हिडिओ देखील 5 वर्षापूर्वी आली होती आणि त्याला देखील 10 मिलियन म्हणजेच 1 करोड प्रेक्षकांची पसंती त्या व्हिडिओला मिळालेली आहे. नंबर 7, दादूस गेला कॉलेजला पार्ट 1, 99 लाख म्हणजेच 9.9 मिलियन प्रेक्षकांची पसंती या व्हिडिओला आहे. नंबर 8चा विचार जर आपण केला तर शेठ माणूस पार्ट 3 ड्रायव्हिंग टेस्ट ही व्हिडिओ आहे ती 93 लाख व्ह्यू त्याला आलेली आहेत. 9.3 मिलियन प्रेक्षकांनी ती व्हिडिओ पाहिलेली आहे. नंबर 9, माझी बायको पार्ट 6 ही व्हिडिओ देखील 5 वर्षापूर्वी आली होती विनायक माळी चॅनलवर. 8.3 मिलियन आतापर्यंत तिला व्ह्यू आलेले आहे. 83 लाख प्रेक्षकांची पसंती त्या व्हिडिओला मिळाली आहे. नंबर 10 जर आपण पाहिलं तर माझी बायको पार्ट 5 ही देखील 5 वर्षापूर्वी आले होते आणि 81 लाख, 8.1 मिलियन प्रेक्षकांची पसंती. तर या होत्या गाजलेल्या टॉप 10 विनायक माळी याच्या व्हिडिओ.
तर या सर्व व्हिडिओंच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.